आपण पाहत आहात Press Media News.
बेमुदत धरणे आंदोलन पहिल्या दिवसाला सुरुवात. मोहोळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, विहिरीची तांत्रिक मान्यता अधिकारी, वर्क ऑर्डर काढणारे अधिकारी, रोजगार हमीतून विहीर झालेला घोटाळा यांना बडतर्फ करण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन पूनम गेट समोर सोलापूर इथं करत आहेत. मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतील विहिरी जेसीबीद्वारे खोदण्यासाठी शेतकऱ्यांकडून 70,000 रुपये अधिकारी मागणी करून घेत आहेत. अशा अधिकारी बडतर्फ करण्यासाठी आज दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. तरी मोहोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, फाईल मंजूर व तांत्रिक मान्यता देणारे अधिकारी व जीवटाकीन करणारे अधिकारी जेसीबी जप्त करून मालकांवर कारवाई करण्यात यावी, जोपर्यंत धरणे आंदोलन करत आहोत.